पाथर्डीगाव येथील घरफोडी चोरीतील चार आरोपी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 18 जानेवारी 2025ला पाथर्डीगाव येथे घरफोडी करणारे आरोपी सोनगाव येथे तसेच सायखेडा, तालुका निफाड येथे असल्याची माहिती इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे यांना मिळाल्याने गुन्हे शोध पथकाने सापळा रचून सोनगाव येथे सिद्धेश अशोक आडभाई यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याचे तीन साथीदार किरण बाळासाहेब मुरादे, आदित्य अरुण गावले, तुषार अशोक गरुड यांना शिंगवार रोड, सायखेडा येथून ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल हस्तगत केला. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी माहिती दिली.
पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 42/25 हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण 12 12.5 तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, PSI, police उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या DB टीमने पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस नाईक, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील चार आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींची नावं सिद्धेश अशोक आडभाई, राहणार सोनेगाव, तालुका पोलीस स्टेशन सायखेडा, तालुका निफाड. त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष 33, राहणार सोनेगाव सायखेडा, सोनगाव सायखेडा. तुषार अशोक गरुड, वय 21 वर्ष, राहणार सायखेडा. तसंच आदित्य अरुण गावले, वय 24 वर्ष, राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत. या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरफोडी केल्याचं यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण 9 तोळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस अंमलदार सागर कोळी, सौरभ माळी, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, योगेश जाधव, प्रमोद कासुदे, चंद्रभान पाटील आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.